MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील बियर बार आणि वाईन शॉपमध्ये दारूचे दर ठराविक एम आर पीपेक्षा तब्बल वीस ते तीस रुपये जादा आकारले जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आधीच काही महिन्यांपूर्वी शासनाने कर वाढवून दारूच्या बाटल्यांच्या किमती वाढवल्या आहेत. त्यात दुकानदारांकडून चालू असलेली ही लूट थेट ग्राहकांच्या खिशाला कात्री लावत आहे. परवानाधारक दुकानदारांनी असा जादा दर आकारणे कायद्याने गुन्हा असूनही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. ग्राहकांकडून हवे ते पैसे वसूल करून दुकान मालक स्वतःच्या खिशात भर घालत आहेत. नियम तोडून सुरू असलेली ही उघड लूट रोखण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी आता तरी कारवाई करावी अशी सर्वसामान्यांची जोरदार मागणी आहे. ग्रामीण भागातील ग्राहक या अवाजवी दरवाढीमुळे विशेषतः त्रस्त झाले आहेत. गावोगावी काही मोजक्या दुकानांचा मक्तेदारी व्यवसाय असल्याने ग्राहकांना पर्याय नसतो. त्यामुळे दुकानदारांना जे हवे तेवढे पैसे घ्या अशा पद्धतीने ग्राहकांना लुटण्याचे बळ मिळाले आहे. विशेष म्हणजे शासनाने ठरवून दिलेले एम आर पी हे ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण आहे. त्यापेक्षा एक रुपयाही जादा घेणे गुन्हा आहे. मात्र माण तालुक्यातील परिस्थिती अगदी उलटी आहे. ग्राहकांचे हक्क पायदळी तुडवले जात आहेत. संबंधित अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करून गप्प बसल्याने त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये तालुक्यातील विविध भागांमधून अशी तक्रारी वारंवार पुढे येत असून अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे दुकानदारांचा मनमानी कारभार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जर ही स्थिती कायम राहिली तर संतप्त ग्राहक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याची शक्यता नाकारता येत नाही. माण तालुक्यातील जनतेची मागणी एकच, परवाना मिळवून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या अशा दुकानदारावर तातडीने छापे टाकून कठोर कारवाई करावी, अन्यथा ही समस्या अधिक गंभीर होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर टाकली जाईल. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.